नमस्कार मित्रांनो मित्रांनो मराठी कलाविश्वात सध्या सनई चौकडे वाजत आहेत. मात्र कलाविश्वात अशाही काही अभिनेत्री आहेत ज्या लग्नाचं वय उलटून गेलं तरी अद्याप सिंगल आहेत. मुक्ता बर्वे. अनेक सुपरहिट सिनेमांमध्ये काम केलेली abhinetri mukta barve अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर करते. स्वतःची कंपनी आवडत असल्यामुळे लग्न न करण्याचा निर्णय घेतला असल्याचं तिने सांगितलं होतं. मुक्ता बर्वे ही सध्या सेहेचाळीस वर्षांची आहे. प्राजक्ता माळी. मराठी टेलिव्हिजनचा लाडका चेहरा असलेली प्राजक्ता माळी तरुणांची क्रश आहे. मात्र छत्तीस वर्षांची प्राजक्ता अजूनही सिंगल आहे. अद्याप तिचं लग्न झालेलं नाही. तेजश्री प्रधान. त्रे तेजश्री प्रधानचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. तेजश्री देखील सदतीस वर्षांची आहे. तिने शशांक केतकरसोबत लग्न करत संसार थाटला होता. मात्र एका वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. आता ती सिंगल आहे. juhi gadkari. juhi gadkari म्हणजे मालिका विश्वातील लोकप्रिय नाव. जुई सदतीस वर्षांची आहे. मात्र अद्याप तिने लग्न केलेलं नाही. स्नेहा वाघ. मराठीसोबतच हिंदी कलाविश्व गाजवणारी abhinetri sneha wagh अडतीस वर्षांची आहे. स्नेहाने आविष्कार दारव्हेकरसोबत पहिलं लग्न केलं होतं. मात्र नंतर त्याचा घटस्फोट झाला. दोन हजार पंधरामध्ये स्नेहाने अनुराग सोळंकीसोबत दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली. मात्र तिचे हे लग्न देखील फार काळ टिकलं नाही. घटस्फोट घेत हे वेगळे झाले. आता स्नेहा सिंगल आहे. अपूर्वा नेमळेकर. प्रेक्षकांची लाडकी शेवंता म्हणजेच अपूर्वा ही देखील अद्याप सिंगल आहे. अपूर्वा सदतीस वर्षांची आहे. तिने दोन हजार चौदामध्ये रोहन देशपांडेसोबत लग्न केलं होतं. मात्र नंतर त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर अपूर्वाने दुसरं लग्न केलं नाही.